मी मी म्हणणाऱ्याला मातीत लोळवणारी या महाराष्ट्राची माती आहे. मी मी म्हणणाऱ्याला मातीत लोळवणारी या महाराष्ट्राची माती आहे आणि संपता संपणार नाही अशी या भीमरावांची ख्याती आहे. संपता संपणार नाही अशी या भीमरायांची ख्याती आहे. असं म्हणतात की जिथं मस्तक टेकवावं अशा नमस्कारांच्या जागा खूपच कमी होत चाललेल्या आहेत, पण ज्यांचं नाव ऐकताच आपलं हे मस्तक नतमस्तक झाल्या वाचून राहत नाही अशा वीर माता राजमाता भीमाबाई आंबेडकर. तेहतीस कोटी देवांची कोट्यवधी मंदिरं असतील, पण फार थोडी माणसं त्यांची पूजा करतात. पण माझ्या भीमाचं एकही मंदिर नाही तरी कोट्यवधी माणसं माझ्या भीमाची पूजा करतात. असे समाज सुधारक भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी नतमस्तक होऊन मी माझ्या वक्तव्यास प्रारंभ करते. अंगावर भगवं वस्त्र परिधान करून जगाला शांतीचा, क्रांतीचा आणि मांगल्याचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, हिंदू धर्म आणि तत्वज्ञानाची महती श्रेष्ठत्व अवघ्या जगाला सांगणारे, अरे ज्यांची माय ब्रदर्स अँड सिस्टर्स ही हाक साऱ्या धर्म मार्तंडांचे काळीज काबीज करून गेली, अशा त्या तत्ववेत्ता स्वामी विवेकानंदांचा हा देश. हा देश कुणाचा? एका अशिक्षित नावाड्याच्या पोटी जन्म घेऊन स्वतःच्या आयुष्याचा एक सेकंदही स्वतःसाठी न घालवता या देशासाठी रात्रंदिवस खपणाऱ्या डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांचा हा देश. इंकलाब जिंदाबादचा नारा देत अवघ्या चोवीस वर्षाचे असताना या भारतभूमीसाठी हसत हसत फासावर चढणाऱ्या सळसळत्या रक्ताच्या तरुणाचा, या भारत मातेच्या सुपुत्राचा, देशभक्त क्रांतीवीर क्रांतिकारक भगत सिंगांचा हा देश. अरे मुलाला पाठीशी बांधून हातात तलवार घेऊन राज्य कसं करावं हे जगाला शिकवणाऱ्या अहिल्याबाई होळकरांचा हा देश. हा देश कोणाचा? धरतीच्या पोटात रोवलेली पहार काढून ज्या माऊलीनं अंधश्रद्धेच्या, अस्पृश्यतेच्या आणि गुलामगिरीच्या छाताडावर प्रहार केला, अशा वीर माता राजमाता जिजाऊ मासाहेब यांचा हा देश. मातीत खपणाऱ्या, मातीत उगवणाऱ्या, मातीत उभ्या राहणाऱ्या आणि या मातीतच माती होऊन मरणाऱ्या या मातीच्या पुत्राचा भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा देश. या सर्व युग पुरुष आणि क्रांती ज्योतींना मी प्रियंका भवर मानाचा मुजरा करते. अस्पृश्य समाजातील अस्मिता जागविणारे, दलित बांधवांना माणुसकीचे हक्क मिळवून देणारे, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, प्रख्यात कायदे पंडित, अलौकिक बुद्धिमत्ता लाभलेले विद्वान, आपल्या कार्याने जगविख्यात झालेले पहिले महामानव भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मोत्सव साजरा करण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्र जमलो आहोत.
रात्रीचा दुसरा प्रहर. एका अनोख्या अभूतपूर्व युगाची सुरुवात त्या दिवशी झाली होती. रात्रीचे दोन प्रहर बाकी असताना देखील दाही दिशा उजळून निघाल्या होत्या. एका तेजस्वी पहाट पर्वाला प्रारंभ झाला होता. शतकानुशतकाचे गुलामीचे, अस्पृश्यतेचे, अज्ञानाचे जोखड भिरकावून देण्यासाठी चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी युग पुरुषाचा जन्म झाला. तो तेजाचा स्रोत असलेला भास्कराचा सुवर्ण रथ लक्षावधी किरण शलाका फेकीत भारतभूमीवर अवतरला होता आणि त्याच सुवर्ण कणांनी न्हावून निघालेला मुखडा मातोश्री भीमाबाईंच्या मांडीवर खेळत होता. करू दे श्वासाचं तोरण, नको विचारू कारण, जिथे तुझे चरण तिथेच येऊ दे मरण, या देहावरती सतत राहू दे तुझी सावली, जय भीमाई जय भीमराय माऊली. आंबेडकरांविषयी बोलायचं म्हटलं की एक प्रश्न डोळ्यासमोर उभा राहतो, तो म्हणजे कोण होते आंबेडकर, काय होते आंबेडकर? पाच हजार वर्ष हिंदू समाजाने सात कोटी अस्पृश्यांचा जो मनुष्य छळ केला त्याला याच समाजाकडून मिळालेले बिनतोड आणि बंडखोर उत्तर म्हणजे आंबेडकर. कोट्यावधी अस्पृश्यांच्या काळजातली धगधगती आग म्हणजे आंबेडकर. जातीयता आणि जुलुमाविरुद्ध उगारलेली वज्राची मूठ म्हणजे आंबेडकर. धर्म मार्तंडाच्या वर्ण वर्चस्वाचा कोथळाच काढून त्यांची आतडी बाहेर फेकणारे वाघनख म्हणजे आंबेडकर. जाती भेदावर, विषमतेवर आणि हिंसाचारावर सदैव सोडलेले सुदर्शन चक्र म्हणजेच आंबेडकर. समाजातील वतनदार सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध सदैव पुकारलेली एक घनघोर लढाई म्हणजेच आंबेडकर. हेच आंबेडकरांचे रूप होतं. आयुष्याच्या प्रत्येक क्षणाक्षणाला आंबेडकरांना संघर्ष करावा लागला. कसं गेलं आंबेडकरांचं जीवन? हळूहळू बाबासाहेब मोठे व्हायला लागले. आई वडिलांनी त्यांच्यावर चांगले संस्कार केले. भीमराव शाळेत जायला लागले आणि अनुभवायला लागले क्रूर अस्पृश्यता, समाजातून त्यांना दिली जाणारी दुय्यम दर्जाची वागणूक. त्या काळी त्यांच्या समाजातील लोकांना गावठाणाच्या रस्त्यावर चालण्याचीही परवानगी नव्हती. कमरेला पाला बांधला जायचा, जेणेकरून त्यांच्या पाऊल खुणा पुसल्या जातील. त्या काळी लोकांना सार्वजनिक ठिकाणी पाणी पिण्याचाही अधिकार नव्हता. मंदिरही त्यांच्यासाठी बंद होते. कुत्र्या मांजरांप्रमाणे जिवंत माणसांना वागणूक दिली जायची. बाबासाहेब हे पाहताच मोठे होत होते. त्यांना अभ्यासाची फार आवड. अत्यंत तल्लीन बुद्धीच्या भीमरावांना मात्र शिक्षण घेण्यासाठी वर्गाच्या बाहेर बसावं लागलं. या सर्व परिस्थितींनी बाबासाहेबांना आतून पोखरलं होतं. हे सगळं बंद करायला पाहिजे म्हणून त्यांनी तळमळ चालू झाली आणि या जातीवादाचा नाश करण्यासाठी त्यांना सर्वात प्रभावी शस्त्र मिळालं ते म्हणजेच शिक्षण. बाबासाहेब खूप शिकले. खडतर परिस्थितीत त्यांनी M A, P H D, M S C, barrister, L L D अशा अनेक पदव्यांनी स्वतःला अलंकारित केले. बाबासाहेब म्हणायचे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणजेच तो अन्यायाशी चार हात करेल, अन्याय सहन करून घेणार नाही. अशा या बाबासाहेबांनी आपलं संपूर्ण जीवन या समाजाला बदलवण्यासाठी आणि या समाजाला घडवण्यासाठी खर्ची केलं. शेवटी आता एकाच गोष्टीचा विचार करायचा आहे की बाबासाहेबांनी आपल्याला काय दिलं. बाबासाहेबांनी आम्हाला मान दिला, सन्मान दिला, आत्मसन्मान दिला, ज्ञान दिलं, शिक्षण दिलं, एक उत्तम, अत्यंत उत्तम अशी राज्यघटना देशाला दिली. अतिशय उदार आणि प्रगतशील असा हिंदू कायदा हिंदू समाजाला दिला. हजारो वर्ष अपमानित स्थितीत पडलेल्या दलित बांधवांचा स्वाभिमान जागा केला. एक अखंड जळणारी ही ज्वाला सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी अनंतात विलीन झाली. पण आजही वाटतं की बाबासाहेब हवे आहेत. बाबा तुम्ही असता तर किती बरे झाले असते. शिष्टाचाराचे गळे दाबून भ्रष्टाचाराचे भूत नाचले नसते. बाबा तुम्ही असता तर किती बरे झाले असते. रक्ताच्या कल्लोळ्यात ढकलून कोणी वालीच उरले नसते. बाबा तुम्ही असता तर किती बरे झाले असते. पाचशे हजारांच्या किमतीवर मत विकले गेले नसते. पाचशे हजारांच्या किमतीवर मत विकले गेले नसते. शेवटी जाता जाता एवढेच म्हणते की सागराचे पाणी कधी आटणार नाही, बाबांची आठवण कधी मिटणार नाही. हाच जन्म काय हजार जन्म झाले तरी नाद भीमाचा सुटणार नाही. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.